आता 100 दिवसाच्या कार्यक्रमानंतर 150 दिवसाचा कार्यक्रम दिला. आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आपण कामाची सुरुवात केली. पहिल्यांदा 100 दिवसाचा कार्यक्रम प्रशासनाला दिला आणि त्या ठिकाणी सुस्त होतं, त्याला आम्ही धावायला लावलं. आणि आपण बघा, कुठल्याही ऑफिसमध्ये जाऊन जर आपण बघितलं, कुठल्याही शासकीय कार्यालयात जाऊन बघितलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला शासकीय कार्यालयांमध्ये पाहायला मिळतं. शासकीय कार्यालय स्वच्छ झालेली पाहायला मिळतात, तिथला रेकॉर्ड व्यवस्थित झालेला पाहायला मिळतो, तिथल्या लोकांच्या तक्रारी सॉल्व्ह झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. कारण आपण एकच गोष्ट सांगितली, जनतेने हा जो मोठा विजय आम्हाला दिलेला आहे हा विजय खुर्च्या तोडण्याकरता दिलेला नाही. या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचलाच पाहिजे या दृष्टीनं आता आपण आपल्या नवीन इनिंगची सुरुवात केली आहे. 100 दिवसाच्या कार्यक्रमानंतर 150 दिवसाचा कार्यक्रम दिलाय आणि या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण आता या ठिकाणी सगळ्या विभागांना सांगितलं आहे की तुम्ही जेवढ्या सेवा देता या सगळ्या सेवा ऑनलाईन आल्या पाहिजेत. कोणालाही शासकीय कार्यालयामध्ये येण्याची आवश्यकताच पडू नये. ज्याला सेवा घ्यायची आहे त्याला ती ऑनलाईन घेता आली पाहिजे, पैसेही ऑनलाईन भरता आले पाहिजे. ऑनलाईन सेवेचा फायदा असा आहे की कोणाच्याही टेबलावर जावं लागत नाही, कोणाच्या टेबलावर वजन ठेवावं लागत नाही, चेहरे पाहून काम होत नाही, थेट त्या ठिकाणी काम होतं. आणि आता तर केवळ आपण ऑनलाईन करून थांबणार नाही आहोत, तर आपण मेटाशी म्हणजे व्हॉट्सॲपशी एक करार केला आहे. आता या जेवढ्या सेवा वेगवेगळे विभाग देतात या सेवा सामान्य नागरिकाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून देखील प्राप्त होणार आहे. म्हणजे सेवेचा फॉर्मही व्हॉट्सॲपवर भरा, पैसेही व्हॉट्सॲपवरच भरा आणि त्याचा दाखलाही तुम्ही व्हॉट्सॲपवरच मिळवा. कोणाहीकडे जाण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म हा येत्या 150 दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी बिल्ड करतो आहोत. अर्थात व्हॉट्सॲपवर सगळ्या सेवा यायला त्याच्याही पेक्षा जास्त 2 महिने लागतील, पण या वर्षाच्या शेवटापर्यंत या सगळ्या सेवा या आम्हाला प्राप्त करून द्यायच्या आहेत. कारण प्रशासन हे गतिशीलही असलं पाहिजे, प्रशासन हे पारदर्शीही असलं पाहिजे. अशा प्रकारचे पद्धतीने आपण काम करतो.